नमस्कार, मी ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझ्या चॅनेल ज्योतिष अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या सर्व सभासदांना, जातकांना, मित्रांना, त्यांच्या परिवाराला 2025च्या गुढीपाडवा आणि हिंदू नववर्ष दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 2025चं हे गुढीपाडवा जो आहे ते स्वस्ती श्री शालिवाहन शके 1947 विश्वावसु नाम संवत्सर विक्रम संवत 2081-82 असे आहे. आणि या वर्षीचा राजा हा रवी आहे. आणि राजा रवी असूनही काय म्हणतो त्याला की रवी देखील राजा देखील रवी आहे आणि सेनापती देखील रवीच आहे. राजाचे फल हे राजा असल्यामुळे जेव्हा रवी राजा असतो त्या संवत्सर फलामध्ये त्यावेळेला त्याचं शासनकर्ते जे असतात ते कडक भूमिका घेतात आणि अधिकारी वर्ग, सरकारी अधिकारी वर्ग एक प्रकारे बलवान होतात. राजा असल्यामुळे रवी हा राजा असल्यामुळे उष्णता, दुष्काळ आणि अग्निकांडाची शक्यता असते. सत्ताधाऱ्यांमध्ये एक प्रकारचा अभिमान, अहंकार फुलायची वाढायची शक्यता असते आणि त्यामुळे मग लाभ किंवा संघर्षांची भूमिका ही तीव्र होते. मुख्य म्हणजे या ठिकाणी जे आपण पाहिलं या नवीन वर्षा संवत्सरामध्ये, तर आपल्याला एक जाणवतं पूर्णपणे की जेव्हा राजा हा रवी असतो ना तेव्हा पूर्णपणे कंट्रोलमध्ये असतो. त्यामुळे या वर्षीची परिस्थिती कितीही चिघळली, कितीही खराब झाली, कितीही हे झाली तरी राजा रवी असल्यामुळे त्याला कसं कंट्रोल करायचं, कसं मॅनेज करायचं, कसं आहे ह्याच्यामध्ये ठेवायचं हे राजाला माहिती आहे. आणि जे रस असतात, रस त्याचा स्वामी बुध आहे. त्यामुळे एक प्रकारचे कडधान्य किंवा आपण म्हणतो ना रत्न, स्पेसिफिकली पाचू, ह्यांचं उत्पादन मुबलक होईल. आणि रसांचा अधिपती जो आहे तो शुक्र आहे. त्यामुळे मीठ, ऊस, जवस, तीळ हे पदार्थ थोडे होतील पण पाणी मात्र मुबलक असेल. राजा रवी, मंत्री रवी, मेघाधिपती रवी आहे. त्यामुळे या वेळेला पूर्णपणे आपण काय म्हणतो त्याला की अंमल थोडासा कडक असणार आहे, उष्णतामान थोडंसं जास्त असणार आहे. खरीपाचा स्वामी देखील बुध आहे, त्यामुळे पाणी आपण म्हणतो ना कंटिन्युअसली मिळत राहणार, थोडं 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 सारखं, म्हणजे अगदीच पूर्णपणे ड्रॉट पडलेल असं किंवा दुष्काळ पडेल अशी परिस्थिती होणार नाहीये. तर मित्रांनो, हे एक थोडक्यात आपण पाहिलेलं संवत्सर विश्वावसु नाम संवत्सर जे आहे 1947 शक 1947 विक्रम संवत 2081-82 याचं एक सर्वसाधारण फलित काय असेल ते पाहूयात. धन्यवाद.